आम्ही बँगलोरच्या मेट्रोला आलेलो आहे. मेट्रो मेट्रो स्टेशनला.
बँगलोरला आलो आणि दुसऱ्याच दिवशी किरण आणि मधूने आम्हाला फिरायला नेलं. आणि हे मेट्रो स्टेशन अतिशय स्वच्छ, सुंदर, खूप छान आहे.
काय या स्टेशनचं नाव काय?
फक्त तिथले थोडेसे आम्हाला टॉयलेट बाथरूम काही थोडेसे आवडले नाही, बाकी तर मजा येत होते.
नागसंद्रा. एव्हियन, काय स्टेशनचं नाव? नागसंद्रा.
मामीला जराही सोडत नव्हता तो मधू मामीला. किती छान वाटतंय बघा, सुंदरच.
आता साडेतीन होत आहेत. मामी बरोबर एव्हियन पुढे आणि इकडे
स्वच्छ स्वच्छता बघू शकता तुम्ही.
मग तो चढतो पटापट,
फिरण्याची वेगळीच मजा आहे. आणि एव्हियनला वेगळं काही सांगावं लागत नाही, पटापट पटापट त्याला बरोबर त्या याच्यावरनं चढता येतं, सगळीकडे जाता येतं.
पटापट चढतो पिल्लू.
हुशार आहे तसा तो. त्याची आई थोडी आत्ता रिलॅक्स झाली आहे, कारण आता सगळेजण आहेत ना सांभाळायला.
माई नानांच्या तरी जा.
खूप आम्ही रिलॅक्स फील करतोय. आणि एव्हनचे नाना तर इतके खुश आहेत की हे छोटे छोटे मुलं आता कसे स्वतंत्र राहायला लागले, आम्हाला फिरवायला लागले, आमच्या जबाबदाऱ्या घ्यायला लागले, ह्याचा आम्हाला सगळ्यांनाच आनंद वाटत होता.
ओ मेट्रो आली.
फक्त आज चढेपर्यंत.
आणि लगेच प्लॅटफॉर्मवर आलो आणि झटपट ट्रेन आली.
ओ
आम्हाला सगळं ड्रेसिंग स्टाईलपासून ह्या मुलांनी चेंज करून टाकलं.
बँगलोरची मेट्रो, नागसंद्रा स्टेशन.
ते बोलले किती दिवस तुम्ही या सगळ्या याच्यामध्ये अडकून राहणार.
चलो चलो.
माझ्या सुनबाईने पण जरा वेगळी शॉपिंग करून दिली होती आम्हाला दोघांना, मुलाने पण आणि सुनेने पण, आणि माईचं पण तसंच.
हे बघा एव्यान आणि मामी आई इकडे बसले, इकडे माईयाची आणि नाना.
मेट्रो ट्रेन बऱ्यापैकी रिकामी होती, त्यामुळे आम्हाला जास्त अशी धावपळ किंवा जागेसाठी काही ॲडजस्टमेंट करावी लागली नाही. आणि तिकडच्या भाषेमध्ये सगळी अनाऊन्समेंट चालू होती, काही म्हणता आम्हाला काही समजत नव्हतं, फक्त इंडिकेटरवरनं सगळं कळत होतं.
काय करू?
आणि आमचा एव्यान तर एकदम हिरो झाला होता, हिरो एन्जॉय करत होता, खुश होता, पण मामीला सोडत नव्हता.
ए तुझी शाळेत जनगण मन बोलतात का?
बघा मामीच्याच मांडीवर.
अजून काय बोलतात? काहीच नाही. हे बापरे, अंडरग्राऊंड स्टेशन.
नाडा प्रभू मॅजेस्टिक आहे, मॅजेस्टिक.
नाडा प्रभू म्हणजे काय?
जमिनीच्या तीन मजले खाली आहोत.
हो. तीन मजले खाली, बापरे.
तिकीट स्कॅन केल्याशिवाय आतमध्ये जाताही येत नाही प्लॅटफॉर्मवर आणि बाहेरही निघता येत नाही. ते एक छान आहे. आणि मग ते मोबाईलमधनंच ताईने आमच्या ते स्कॅन केलं.
अपू कुठे? हा हा, हे कबन पार्कचं स्टेशन आहे आणि किती सुंदर आहे.
पार्क.
वाव.
Metro station.
आणि इकडे लगेच मेट्रो स्टेशन मधनं बाहेर आलं की कबन पार्क. भारी आहे, सुंदर एंट्री. काय सुंदर मोठी मोठी झाड आहेत ग कबन पार्कला.
झाडं खूप आहेत ना,
हा.
वा,
हवा काय येणार नाही, एवढे दाट झाडं.
गार वारा, ते बँगलोरचं हवा सुंदर गार, असं उत्साहित वातावरण आणि हे इतकं छान गार्डन.
तू विचार मग वॉचमन.
आता बघूया ह्या कबन पार्क मध्ये काय काय आहे स्पेशल.
ते मग असं खेळायला किती छान.
एवढी मोठी जागा
खेळायलाच जागा आहे.
मुलांना खेळण्यासाठी.
खूप लोक येतात तिथे इथे.
हम्म
आपण बॅडमिंटन पण घेऊन आलो असतो तरी चाललं असतं खेळायला.
हम्म
काय मग ती कंपनी घुसली ना
तुमच्याकडे पण
हो ना,
एन आर सी,
हो आपल्याकडे ते एन आर सी मुळे नाही तर आपलं छानच होतं.
याच्यापेक्षा किती मोठं वाटलं असतं ते.
बटाट्याची भाजी करायची आणि आम्ही छोटे छोटे होतो, मग तिच्या मैत्रिणी असायच्या, त्यांची मुलं.
मग या झाडाच्या मुळाने आकार बघ किती सुंदर घेतलाय ना, वेगळंच झाडच वेगळं आहे ते.
झाडच वेगळं आहे.
अरे हा, ह्याच्यात सुंदर आहे तुझा फोटो.
छोट्या छोट्या गोष्टीतलं सौंदर्य इथे बघण्यासारखं आहे.
हा, ओके, कोई निकाल रहा है क्या फोटो? Okay okay.
Garden आहे.
हम्म.
वा,
इथे तरी दिवसभर येतात लोक.
हो ना.
मारून मारून
ओ
सुंदर गार्डन, कब्बन पार्क. एवढं सगळीकडे हिरवळ आहे आणि त्यात एवढा मोठा दगड. आता इथे सगळे रॉक वॉक करतायत.
इकडून इझी आहे, तिकडून टफ आहे.
चल इकडे इझी आहे. चल माई,
हा तसा काय करतो तो? उतरता येईल ना आपल्याला?
येईल ना. किती असेल एवढा मोठा? आय्या, इथे घसरगुंडी पण दगडाचीच. किती सुंदर दगडाचे आकार आलेले आहेत आणि हा दगडाचा प्रकार पण वेगळा आहे. कसं काय पडला? कसं काय पडला?
इसमें नहीं होगा, वो जूम करने के लिए इसमें नहीं होगा. अच्छा ठीक है, दूर से ले तो सकते हो ना.
हा,
तो मुलगा ना, तो खाली पडतच नाही, तो उभा राहिला एका जागेवर.
इथे इतकं सुंदर आनंदी असं उत्साहित वातावरण होतं. हवेच्या झुळूक आणि इतकी जुनी जुनी वृक्ष खरंच बघण्यासारखं आहे. आणि जे जातील त्यांनी नक्की या कब्बन पार्कमध्ये जावं असं मी आवर्जून सांगेल.
तो पानखेट खेळते.
आणि किती गर्दी त्या गार्डनमध्ये, पण तरीही सुटसुटीत जागा, इतकं मोठं आहे ते गार्डन.
माई अप्पू इकडे बघा. माई अप्पू इकडे बघा, कसं दिसतंय असं दाट घनदाट जंगलात आलेत. ओ फोटो नाही.
मला वाटलं फोटो काढते. चल ते इकडे, मी फोटो काढते. चल हाय हिरो.
ओ बांबूच्या बनात राहायला हवे, बांबूचे वन पाहायला हवे.
किती छान आहे गार्डन, किती सुंदर आहे. येऊ पडशील खाली. येऊ. किती जुने जुने झाड आहेत.
एखाद दिवशी ताई नुसतं येऊरला जरी तू आलीस ना तरी तुला वाटेल पिकनिक झाली.
असतील ना? हा हो ना.
एखाद दिवशी नॅशनल पार्कला गेलो, इवन मुंबईला ना आपू
हम्म. नॅशनल पार्कला ना असं सकाळी सकाळीच जायला हवं.
दिवसभर जातात ताई लोक.
हो ना, दिवसभर थांबून राहायचं.
हम्म, दिवसभरासाठी जातात.
जा दीदी.
नाही नाही उंच आहेत त्या पारंब्या.
इव्हेंटला झोका घ्यायला. मी काल रात्रीच पोचलो इथे बँगलोरला आणि किरण काल सकाळी आला होता बॉम्बेला. तिकीट न मिळाल्याने बसने आला आणि तो कालचा बसलेला आत्ता आला. बापरे, एव्यानला बघा किती मामाचा आनंद.
फायनली किती वेळ झाला रे, खूपच वेळ झाला.
हा
पण आराम झाला का?
झोपत होतो मी. का रे
आपण तर दमतो.
फार लेंदी प्रवास असतो ना बसचा.
अगं लेंदी नव्हता, ट्रॅफिकमुळे लेट झाला.
अच्छा अच्छा.
काय तुमच्या
हे काय असं ऍप्स आहेत ते मामाचे.
इन प्रोग्रेस काय
एक रु एक वर्ष सुरू झालं.
पाच रुपयाचं
त्या ह्या झाडावर बसायचे का तुला?
त्याच्यावरच बसतो
चढ बरं जा.
ए चढता येईल का तुला झाडावर एव्यान?
काय नाही काय नाही काय नाही यार.
वडाच्या झाडाला आलोय.
हा आहेत ना इकडे.
हे काय भारी वाटतं का असं, जाळी जाळी सगळी फांद्यांची आणि पानांची,
हो हो.
पाना फांद्यांची जाळी बघ आपण अशी बघ.
ठीक आहे चालेल. हा तुम्ही मारा का.
ए मस्त मस्त, सोड सोड. ए सोडा ना त्याला, सोडा जरा. अरे सोडा, त्याची उंचीच वाढून जाईल, हाईट वाढून जाईल सगळी.
अरे तो हाईट वाढेल ना तुझी. पकड याला, पकड. एक एक ह्याला पकड, एक त्याला पकड. नाही त्याला नको पकडू, हे बघ एक ह्याला पकड.
कोण पहिले येतं? Race race race.
अरे बाप रे.
हे बघ, हे बघ, खारुताई चढली आहे झाडावरती. खारुताई दाखव.
हा.
ए, ते बघ ना. ए,
मग त्यांच्या गॅलरीत येते ना माई.
येते का?
मी दाखवली आहे तर.
हो का?
हम्म.
हा बघ, हा बघ, डोमकावळा आपू कसला ना, बापरे. डोमकावळा बघितला?
हम्म मला आज कळलं त्याला डोमकावळा म्हणतात.
हा,
हं.
तेव्हा ती मुलं कशी छान दिसतात धावताना.
हम्म.
केवढे उडले तिकडे.
हम्म.
नाही ना,
चिमण्या फार कमी दिसतात.
थोडे मस्त आहे त्याच्या अंगात.
Avyan किरण मामाला सोडायला काही तयार नाही. तो त्याच्याबरोबरच खेळतोय खेळतोय, अजूनही त्याचा आमच्याजवळ यायचा पत्ता नाही बघा. आणि कितीतरी मुलं आजूबाजूला अशी मस्त एन्जॉय करतायत, खेळतायत. खरंच मुलांना हल्लीच्या गरज आहे हो अशा गार्डनची. तर खरंच सगळ्यांनी अशी झाडं वाचवा.
रोज शो असतील आता गणपती.
हे झाड किती सुंदर आहे बघा. खूपच जुनं असेल ते. आणि काय त्याने त्याचं सौंदर्य जपलंय. वाव. तुटलेत, मोठ्या मोठ्या फांद्या तुटल्यात आणि हो, त्याच्या पारंब्या पण बघ ना कशा झाल्यात म्हाताऱ्या. हो ना. बापरे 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 बापरे. अय्या, बावट पोरगा. हो का?
बघ रे कसे नाचताय ते.
हे बघ ना बँगलोरचा गणपती. इथे एक दिवसाचा असतो म्हणे गणपती.
अहो जातो का डान्स करायला?
कसं नाचतोय.
बघ ना किती छान डान्स करतात ते मुलं.
बरोबर ते ताला तालावर नाचतोय तो.
इथला गणपती पाहण्यासाठी आणि तिथल्या स्थानिक लोकांचा तो डान्स, ते म्युझिक, थोडा वेळ आम्ही थांबलो आणि बघितलं. छान वाटत होतं. सजावट पण थोडीशी वेगळी होती.
ट्रॅक्टरवर आहे.
ट्रॅक्टरवर आहे.
अय्या ट्रॅक्टरवर.
हम्म.
ओ नमस्ते. श्री गणेशा. बलूनचं डेकोरेशन. बँगलोरचा गणपती. हा ट्रॅक्टरवर नेतात.
आणि आपल्याकडे असं कुठल्याही गाडीतनं असं नेलं असतं तर किती सजावट केली असती. पण काय नाही, जो आपला नेहमीचा रेग्युलर ट्रॅक्टर आहे तसाच तर त्यांनी तो आणला आहे, त्याच्यावर ते गणपतीला नेत आहे. आणि मधून एक मोदक बनवायचा प्लॅन केला आहे.
आणि असे अरे हा पण.
उचलला रे इथला.
असं हे हे असं
बघू कसं दाबला. हां
हे असं म्हणजे मग हे वरून आपल्याला सारण भरलं की आता हे सारण आहे.
हां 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 हां
झालेलं नाही बरं, हा बरोबरच झालं.
तरी होऊन जातं ते वाफावर.
होईल होईल ते थोड्या वेळात. हे बघ आता ह्याच्यात सारण भरलं.
हम्म.
सारण झालं भरून.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे दाबून घेतलं असं.
अरे वा, सगळ्या जणी लागल्या आहेत मस्त कामाला.
माझ्या हातात काही दाखवू नको, म्हणजे अशी पण मी बदनामी काही करत नाही.
वा, सुंदर झालाय मोदक.
घरी आल्यावर आम्ही मस्त सगळ्यांनी मिळून मस्त जेवण बनवलं. आणि मुख्य जी स्त्री असते घरातली तिची तर जबाबदारी मोठीच असते.
तो स्नेहाचा व्हिडिओ आहे आपो.
तिला ठरवायचं असतं नक्की काय करायचं काय नाही. पण खूप मजा येत होती.
हा आपल्याकडे नाही ना, आपण केळीच्या पानात लावतो
बँगलोर अगदी आठवणीत राहील असंच वाटतंय मला.
किंवा साहित्य जरा पुसला पाहिजे.
आई, जर तुझ्या ह्या व्हिडिओमुळे खिचडी खराब झाली ना
का बरं खराब होईल? तुम्ही ओळखलंच असेल आमचा कसला प्लॅन आहे आज जेवणाचा, कारण आता दिवसभर थकून भागून आलो आहे आणि अशी गरमागरम खिचडी, नक्कीच हो अगदी बरोबर खिचडीच करतोय. आणि आपला काळा मसाला आणि इकडे हे मीठ वापरते मधू. आता ही थोडीशी उकळ आली ना छान, मग ते गॅस कुकरचं झाकण लावायचं, म्हणजे कसं खिचडी अशी छान शिजते.
थोडं लागेल. इंद्रायणी ना ते पाणी पितात.
तुम्हाला पण आवडतच असेल आणि आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
थोडं लागेल. इंद्रायणी ना ते पाणी पितात.
हम्म.